आता मी साहेब आयला जाणार आहे साहेबांना मी हे पण म्हणलो साहेब आयला मला दिल्लीच काहीच कळायचं नाही त्यांनी शिकित तुला बरोबर इंग्रजी शिकत नसतो मी भाषण करीत असतो इंग्रजी चाल प्रतिक्रिया काय नाही आता जनतेने एवढा विश्वास टाकलाय सर्वसामान्य लोकांनी खऱ्या अर्थाने विश्वास टाकला मग तो विश्वास सार्थकी ठरवण्यासाठी पुढले पाच वर्ष मला त्यांचा एक सेवक म्हणून काम करावं लागणार आहे आता माझा शेतकरी सुखी झाला पाहिजे बेरोजगारांना रोजगार उपलब्ध झाला पाहिजे तर माझे मुद्दे पाणी मिळालं पाहिजे माझ्या मतदारसंघात बऱ्याच ठिकाणी पाण्याच्या अडचणी उद्यापासून सुरू करतो बरोबर काम श्रेय विजयाचे सर्व श्रेय सर्व आमचे महाविकास आघाडीचे म्हणजे महाविकास आघाडीचे आमचे नेते आदरणीय पवार साहेब काँग्रेसचे बाळासाहेब थोरात साहेब शिवसेनेचे उद्धव साहेब असू आणि सर्व सामान्य कार्यकर्ते बिचारे ना माझ्यापेक्षा लोक पडायले त्यांना खरंच श्रेय जात आणि मी निवडणुकीच्या सुरुवातीपासून तो खऱ्या अर्थाने आमचे जे माझ्याबरोबर सहकारी होते त्या सहकार्याने जीवाच रान केलं आणि विशेष मला या निवडणुकीत एक जाणवलं माझ्या मुस्लिम समाजाने निवडणूक हातात घेतली था, खऱ्या अर्थाने पण बिचाऱ्यांनी ल काम केलं म्हणजे मी माझा तर विश्वासच नाही मी खासदार झालो म्हणून खरं मी आता आलं मी आम्हालाच विचारलं दहा वेळा मी खरंच खासदार झालो पण झालो ना हे का नाही दिल दिल आता पवार साहेबांना मी मागा शिक त्यांनी मला साहेबांना फोन लावून दिले साहेबांना बोललो साहेब कधी येऊ दे तू साहेब म्हणले आता मी दिल्लीला चाललो आता करतो ना म्हणले केंद्रात बरोबर मी आता <laughs> <laughs> <आ गाला। laughs> मी साहेब आयला जाणार आहे साहेबांना मी हे पण म्हणलो साहेब आयला मला दिल्लीचं तर काहीच कळायचं नाही त्यांनी शिकितो तुला बरोबर काही इंग्रजी शिकणार का इंग्रजी शिकत नसतो मी भाषण करीत असतो इंग्रजी साहेब बिचारांचं असं नाही मी नाव नाही घेऊ शकत पण आमच्या समोरच्या उमेदवाराच्या व्यासपीठावर बसलेल्या लय लोकांनी मदत केली कसं नाव घेतलं होतं ना निर्माण होत्या ते एक राजकारणात ते गोष्टी पाळाव्या लागतात ना